भगवंताचा दुसरा अवतार कोणता? तर दुसरा अवतार सांगितलेला आहे वराह अवतार. सांगा आम्हाला वराह अवताराची कथा. शुकाचार्याला आनंद वाटला आणि ऐका आता वराह अवताराची कथा, फार सुंदर कथा आहे, तुम्हाला सांगतो ऐका. प्रजापत्यम तु तत्तेज परतेजोहनम दिती दधानि वर्षानि शतम शंकमाना सुरार्दना. तुम्हाला सांगतो, आपल्या या पृथ्वी तलावरती कश्यप ऋषी जन्माला आलेले आहेत आणि हे कश्यप म्हणजे मूळ पुरुष आहेत. पूजेला बसल्यानंतर ब्राह्मण देवता विचारत असतात की तुमचं गोत्र काय, त्यावेळेस गोत्र सांगावं लागतं. काही लोकांचं कश्यप गोत्र, काही लोकांचं विश्वामित्र गोत्र, अनेक गोत्र असतात. जर आपल्याला आपलं गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र लावावं, कारण कश्यप हे आपले मूळ पुरुष, आपले ऋषी पुरुष म्हणजे ऋषी होते. आपले जे मूळ पुरुष आहेत ना, आपले पूर्वज हे ऋषी होते. मनूपासून मानवाची निर्मिती झाली, मनु. आणि शाळेमध्ये शिक्षक शिकवायला लागले की आपले पूर्वज माकड होते म्हणून. आता त्यांना तर शेपटी होत्या, तुम्हाला आहे का ते बघा ना. काही अर्थ कुठेही लावायचा. आपले पूर्वज ऋषी होते. ब्रह्मदेवानं स्वयंभू नावाचा मनु निर्माण केला होता गणेशराव, मनु. म्हणून त्या मनूपासून निर्माण झालेले मानव झाले ते. शाळेमध्ये असं काय शिकवायला लागले ते आपले पूर्वज माकड होते. नंतर मग ते हळूहळू ते चित्र दाखवतात पा, तो माकड, मग ते नंतर ते असं उभा राहिलेला, मग हळूहळू असं ते उभा राहिलेला, असं ताट उभा राहिलेला, मग माणूस झाला, माणूस झाला, असं चित्र आहे त्या माकडाचं. माकड नव्हते पूर्वज आपले पूर्वज हे मनु, मनूपासून मानवाची निर्मिती. आणि त्यातले मुख्य आहेत ते कश्यप. त्या कश्यपाचं लग्न दोन बायकांसोबत झालं, एक दिती आणि अदिती या दोन बायका. पूर्वीच्या काळी माणसाला किती पण बायका केल्या जात होत्या, पूर्वीचा काळच तसा. भगवान गोपाल कृष्णाला किती बायका होत्या? 16,108. अहो 8 पट्टराण्या असायच्या. आता हे कायदे आल्यामुळं त्या बंदी आली आपल्यावर, नाही तर पूर्वीच्या काळी 8 पट्टराण्या असायच्या. भगवान गोपाल कृष्णाच्या 8 पट्टराण्या, छत्रपती शिवरायांच्या सुद्धा 8 पट्टराण्या होत्या. हो, म्हणजे अधिकार येतो माणसाला, किती पण बायका करण्याचा अधिकार आहे.
पण बाईला फक्त एक नवरा असतो. म्हणून सुपारी खोसून पूजा करण्याचा अधिकार फक्त पुरुषांना आहे, तो स्त्रियांना नाही. पण मात्र नवरा जर गावाला गेला आणि तुमची पूजा जर फार महत्वाची असेल तर एकटी बाई सुद्धा पूजा करू शकते. भारत देशामध्ये एकट्या पतिव्रतेनं, एकट्या बाईनं पूजा केल्याचं वर्णन आहे. या 5 जणींनी एकटीने पूजा केली होती, नवरा जवळ नव्हता म्हणून, ते तपश्चर्येला गेले होते म्हणून. आणि या 5 जणी कोणत्या आहेत? अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्य महापातक नाशनम. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा या 5 जणी आहेत. पण कश्यपाच्या 2 बायका, दिती आणि अदिती, त्यातली दिती पहिली बायको घरात आली आणि कश्यपराज तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये संध्यावंदन करत होते बरं का. संध्यावंदन तिन्ही सांजेची वेळ होती, देवासमोर दिवा लावलेला होता, विष्णू सहस्रनामाचा पाठ चालू होता. कश्यपाची बायको दिती कामातूर झाली आणि ती नवऱ्याकडे येऊन म्हणते, पतिराज माझ्याशी संसार करा. कश्यपराज म्हणतात, दिती तिन्ही सांजेची वेळ आहे, तिन्ही सांजेला जर आपण संसार केला तर लेकरं राक्षसी पद्धतीचे जन्माला येतात. पण ती ऐकेल तेव्हा ना. तिनं आपल्या नवऱ्याला सोबत घेतलं, एकांतामध्ये गेली, संसार केला. कश्यपानं शाप दिला बायकोला आपल्या दितीला, मी नको म्हणत असताना संसार केला, जा शाप देतो, तुझ्या पोटी 2 राक्षस जन्माला येतील, सगळ्या लोकांना पीडा करतील. खाली बसली दिती. दिती म्हणते, काय केलं पतिराज तुम्ही हे? माझ्या पोटी जर 2 मुलं जन्माला आले ते राक्षस जन्माला जर आले तर सगळे लोक मला दैत्य माता या नावानं ओळखतील, मला उशाप द्या. कश्यपानं उशाप दिला, जरी तुझ्या पोटी 2 दैत्य जन्माला आले पण तुझा नातू भक्त प्रल्हाद तुझ्या नावाची डंका त्रिभुवनामध्ये वाजवील, हा माझा आशीर्वाद आहे आणि तोच प्रल्हाद दैत्य कुळाचा उद्धार करेल. आशीर्वाद दिला. दिती घरात आली, तिचा गर्भ वाढू लागला. 9 महिने 9 दिवस झाले, ती काही प्रसूत झाली नाही, तिचा गर्भ वाढतच होता. दितीचा गर्भ 1 वर्षाचा झाला, 2 वर्षाचा गर्भ, 3 वर्षाचा गर्भ, 4 वर्षाचा गर्भ, गर्भ असा वाढू लागला दितीचा. 10 वर्षाचा गर्भ. असं म्हणतात की 100 वर्षापर्यंत दितीचा गर्भ वाढला. भागवतात श्लोकच आहे, दधानी वर्षानी शतम शंकमाना सुरार्दनात. शतम म्हणजे 100. 100 वर्षाचा गर्भ झाला दितीचा, डोंगरासारखा वाढला.
आराम करण्यासाठी महल होता, तो महल पुरत नव्हता. म्हणून कश्यपानं आपल्या बायकोसाठी 50 बाय 50 प्लॉट पाहिला आणि ती अशा 50 बाय 50 प्लॉटवर पसरली. असा एवढा मोठा तो गर्भ डोंगरासारखा वाढलेला. सूर्यनारायणाला धसकी होती, ही पतिव्रता आहे, माझ्या उन्हाचा चटका जर तिला लागला तर शाप देईल मला. म्हणून सूर्यनारायणानं चक्कपैकी अर्ज तयार केला, माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी ड्युटीला हजर राहू शकत नाही. म्हणजे अर्ज तयार केला म्हणजे सूर्याचं उगवणं मावळणं बंद झालं. आता देवांना चिंता वाटली, सूर्य उगवत नाही, संध्या नाही, स्नान नाही, कुठले कर्म नाही, सूर्य उदय झाला तर बाकीचे कर्म नाही तर काय. आणि सगळे 33 कोटी देव निघाले, ब्रह्मदेवाला शरण गेले. ब्रह्माणम शरणम विभू, ब्रह्मदेवाला शरण. ब्रह्मदेवा तुमच्या सुनबाईला विचारून या कधी प्रसूत व्हायचे. ब्रह्मदेव म्हणतात, देवाय हो सगळे काम माझ्याकडे आणा, पण ते सुनबाईचं काम माझ्याकडे आणू नका. कारण सुनबाईनं जर लातानं जर तांब्या दाखवला तर सगळं अवघड होईल. मग ब्रह्मदेवा काहीतरी करा. ब्रह्मदेव आले, सुनबाईला विचारलं की तुला कधी प्रसूत व्हायचंय. पण प्रसंग असा झाला की ती दिती म्हणते, ब्रह्मदेवा मला अजून 100-200 वर्ष प्रसूत होण्याची इच्छा नाही. ब्रह्मदेवाला घाम फुटला, लवकर प्रसूत व्हा असं सांगितलं. ब्रह्मदेव निघून गेले. 100 वर्षाचा गर्भ झाला. दितीला प्रसूत होण्याची इच्छा झाली, म्हणून दितीनं आपल्या घरामध्ये नवऱ्याला आवाज दिला, पतिराज आजचं पंचांग काढून बघा, आजचा दिवस बघा बरं. कश्यपानी पंचांग काढलं घरात जाऊन आणि दिवस पाहत होते प्रसूत होण्यासाठी. पूर्वीच्या महिला मंडळ पंचांग पाहून प्रसूत व्हायच्या, म्हणजे लेकरं चांगले जन्माला यायचे. आजकालचं पोरग कधी पळवतं, अमावस्या नाही, पौर्णिमा नाही, काही नाही. जन्माला आलेले पोरं पहा कसे जन्माला येतात. ते पाहत एकीकडे आणि चालतं एकीकडे. काकू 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 इकडे उभे आहेत, पण ते इकडे काकू म्हणतं. प्लस मायनस पोरग हे जन्माला येण्याचं कारणच ते, काळ नाही, वेळ नाही, काही नाही. आणि आज कश्यपानी पंचांग काढलं आणि मुहूर्त पाहिला. मुहूर्त कोणता होता बारकाई नाही का? मुहूर्त होता, वार होता शनिवार, अमावस्या ही तिथी होती, व्यतिपात होता, दिवस चांगला नव्हता. कश्यपानी पंचांगाकडे पाहून विचार केला, हिला जर सांगावं आजचा दिवस चांगला नाही तर हिच्या मनामध्ये प्रसूत होण्याची इच्छा कधीच येणार नाही. म्हणून कश्यपानं आपल्या बायकोला खोटं सांगितलं, वागवादी ती आज गुरुपुष्यामृत योगी.
नवऱ्याचं बोलणं खरं वाटलं. दिती एकांतामध्ये गेली आणि त्या दितीनं आपल्या गर्भावरती मुष्टीचा प्रहार करायचा उशीर 8 वर्षाचे 2 पोरं जन्माला आले. 8 वर्षाचे 2 दैत्य, आणि त्या 2 दैत्याचं नाव आहे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. हे 2 राक्षस असे जन्माला आले. हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू जन्माला आल्यानंतर कुत्रे ओरडू लागले. हे 2 दैत्य जन्माला आल्यानंतर चिमण्या मातीनं स्नान करू लागल्या, जमिनीमध्ये माती उकरू लागल्यात, गाढव ओरडू लागले, कुत्रे ओरडत होते, कावळे ओरडत होते, घुबड आणि गिधाड घरावरती घिरक्या घेत होते. हे लक्षणं चांगले नाहीयेत. आणि आता हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू हे 2 मुलं जन्माला आले दितीच्या पोटी. बारकाईनं कथा आहे का? त्यामधला हिरण्याक्ष मोठा होता बरं का. तो हिरण्याक्ष अंग झटकत बाहेर आला आणि आपल्या आईला म्हणतो, आई कुस्ती खेळतीस का ग माझ्यासोबत? आई घाबरली. अरे हिरण्याक्षा, तुमच्या दोघांना जन्म दिल्यापासून अंगातली ताकद गेली रे बाळा. मी एक युक्ती सांगू का तुला? सांग ना आई. कोणती युक्ती? दाराच्या उंबरठ्यावरती बस आणि रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला विचार, कुस्ती खेळतात का म्हणून. आईनं सांगितलं. हिरण्याक्ष दाराच्या उंबरठ्यावर बसला आणि प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना रस्त्यावरून विचारत होता, हो का हो काका कुस्ती खेळता का? काकाने धुई पळाव, कारण दैत्यच तसा होता हिरण्याक्ष. आजोबा कुस्ती खेळता का? आजोबानं धुई पळाव धोत्रवर करून, कारण दैत्यच तसा होता ना. कोण खेळेल त्याच्यासोबत कुस्ती? हिरण्याक्षाला वाटलं माझ्यासोबत कोणीच कुस्ती खेळना. आणि त्याच वेळेला हिरण्याक्षाच्या कानावरती गोड आवाज आला. कोणता आवाज? नारायण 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 म्हणा, नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 नारायण. गोपाल कृष्ण भगवान की जय. हिरण्याक्ष दैत्याच्या कानावरती हा आवाज आला, नारायण. हिरण्याक्ष दैत्याने पाहिलं नारद येत होते, हातामध्ये वीणा होती, गळ्यामध्ये वीणा होती, हातामध्ये चिपुळ्या होत्या, असं तेज होतं नारदाच्या अंगावरच. हिरण्याक्ष दैत्याने आवाज दिला, ए लंगोट्या इकडे ये. नारद घाबरत घाबरत आले. काय म्हणतो हिरण्याक्ष? नारदा, तुमच्या गळ्यातलं भोपळं ठेवा खाली आणि माझ्यासोबत कुस्ती खेळता का? आता त्याला कोण सांगणार वीणा काय असते, चिपुळ्या काय असतात. नारद घाबरले. हिरण्याक्षा, तुझ्यासोबत कुस्ती खेळण्या इतपत माझ्या अंगात ताकद नाही, मी युक्ती सांगतो तुला. कोणती युक्ती नारदा? ही पृथ्वी उचल, रसातळाला घेऊन जाय, ज्याला गरज असेल तो तुझ्याकडे येईल आणि कुस्ती खेळ. नारदाने टाकून दिलं याच्यावर, देवावर दिलं टाकून. आता याला काय माहिती त्या हिरण्याक्ष दैत्याला ते कोण होते? ते नारद आहेत. ते नारद शब्दाचा विग्रह करा, ना रद्द. एखादी योजना जर केली तर ती कधीच रद्द होणार नाही, असे ते नारद आहेत. नारद, नारद असे नारद आहेत. साधू संताशी मी म्हटलं ना, साधू संताचे पाय पवित्र असतात पण डोकं फार विचित्र असतं. नारदांनी कळ लावली, निघून गेले नारद. हिरण्याक्ष दैत्याने पृथ्वी उचलली, रसातळाला गेला. देवांमध्ये चर्चा चालू झाली, पृथ्वी कोण वरती आणणार? दैत्यानं पृथ्वी रसातळाला नेलेली आहे. आणि त्याच वेळेला देवांची सभा भरलेली होती, ब्रह्मदेव बसलेले होते, सगळेजण बसलेले होते. ब्रह्मदेवाला शिंक आली आणि ब्रह्मदेवाच्या नासिकातून, नाकातून भगवंताचा वराह अवतार झालेला होता. वराह अवतार कधी झाला? भाद्रपद शुद्ध तृतीया आणि दुपारी 12 वाजता वराह अवतार झाला. नाशिकेतून एकंदर भगवंत त्या ठिकाणी त्या रूपात प्रगट झाले आणि देवांनी जय जयकार केला. गोपाल कृष्ण भगवान की जय.
वराह भगवंत रसातळाला गेले, दैत्य झोपलेला होता, हिरण्याक्ष दैत्य घोरत होता, त्याच्या उशाशी पृथ्वी होती. भगवंतांना येऊन पाहिलं, हा झोपलेला आहे दैत्य, याची झोप मोडावी का नाही? शास्त्र सांगतं एखाद्या व्यक्तीची झोप जर मोडली तर ब्रह्महत्येचं पाप लागतं. मग आता भागवतात असं सांगितलेलं आहे की इत्यादी लोकांच्या झोपी मोडा आणि इत्यादी लोकांच्या झोपी मोडू नका, असं भागवत सांगतं. पहा, आम्हाला प्रमाण आहे भागवत. आता कोणत्या कोणत्या लोकांच्या झोपी मोडा? 5 जणांच्या झोपी मोडा. 5 जण कोणते ऐका. क्षुधेच कामेच तृषित विद्यार्थी बहुतोषकाः भांडारे रक्षकश्चैव. क्षुधेच, एखाद्या माणसानं तुम्हाला पिण्यासाठी पाणी मागितलं असेल आणि तुम्ही पाणी आणेपर्यंत त्याला जर झोप लागली तर त्याची झोप मोडा आणि पाणी द्या, दोष लागत नाही. कामेच, नवऱ्यानं बायकोची कधीही झोप मोडावी, दोष लागत नाही. तृषित, एखादा गडी गाई वासराचा सांभाळ करतोय, त्याला झाडाखाली झोप लागली, गाई वासर चरत आहेत, त्याची झोप मोडा, कारण त्याच्या जीवावर हे गाई वासर असतात, दोष लागत नाही. विद्यार्थी, जो विद्यार्थी 4 वाजता उठतो, आज 8 वाजले तरी उठला नाही, झोप मोडा, अभ्यास करायला लावा त्याला. बहुपोषकाः भांडारे रक्षकश्चैव, जो बँकेच्या बाहेर बसलेला असतो ना रक्षक, त्याला कधी जर खुर्चीवर बसल्या बसल्या जर झोप लागली तर तिची झोप मोडा, दोष लागत नाही. आणि अजून एक जास्त सांगतो, बरं झालं तुम्ही टाळ वाजवला. जर भागवतात कोणा डोळा लागला असेल ना, अगदी मोकळ्या मनानं झोप मोडा, दोष लागत नाही. इत्यादी ठिकाणी दोष नाही लागत. आता श्रीमद भागवत असं सांगतं की 7 लोकांच्या झोपी कधीही मोडू नका. आता 7 जण कोणते ऐका. आहेर, नृपती, शरदुल, परश्वान, बालकशैव, मनुष्य मूर्खेच. आहेर म्हणजे नागाची झोप मोडू नका, राजाची झोप मोडू नका, वाघाची झोप मोडू नका, कुत्र्याची झोप मोडू नका, थकलेल्या माणसाची झोप मोडू नका आणि मूर्ख माणसाची झोप अजिबात मोडू नका. मग तुम्ही म्हणताल महाराज मूर्ख माणसाची झोप मोडली तर काय होतं? काय होतं? मोडून पहा झोप, गाल लाल होतो, फाडकन आवाज येतो, दुसरं तर काही नाही. म्हणून मूर्ख माणसाच्या नादी सुद्धा लागू नये. मूर्ख माणूस कसा असतो? मूर्खश्च पंचचिन्हाणी. मूर्ख माणूस कसा असतो ते ऐका. गर्वी, ज्या माणसाला गर्व होतो तो मूर्ख असतो. दुर्वचनी तथा, वचन दिल्यानंतर बोलतो एक आणि करतो एक, तो माणूस मूर्ख असतो.
दुर्वचनी तथा हट्टीच अप्रियवादीच. हट्टी, जो हट्टी असतो तो माणूस मूर्ख असतो. अप्रियवादीच, लोकांना न आवडणारा तो मूर्ख असतो. मूर्ख माणसाचे हे चिन्ह आहे. आता तुम्ही पहा, निवडणुका यायला लागल्यात, वचन देण्यासाठी येतातच, रोड नक्कीच करतो. एकदा की वोटिंग बँक जर भेटली, रोड भेटले की परत येत नाही 5 वर्ष ती. कधी कधी मला असं वाटतं गणेशराव, हे जे इलेक्शन पिरियड दरवर्षी आला असतं तर फार छान झालं असतं. पहा, दरवर्षी जर इलेक्शन असलं असतं ना तर प्रत्येक नेत्याला काम करावं लागलं असतं पहा, कारण पुढच्या वर्षी निवडून यायचं बरं का आपल्याला. असं करता दरवर्षी पाहिजे, पण ते 5 वर्षाला ठेवलंय, ते दरवर्षी पाहिजे होतं, पण ठीक आहे. हट्टीच अप्रियवादीच परोत्तम नैव मन्यते. 7 जणांच्या झोपी म्हणू नका. भगवंत विचार करतात, हे हात झोपलेला आहे, दैत्याशी झोप मोडावी का नाही. मग भगवंताच्या लक्षामध्ये आलं की घरामध्ये एका व्यक्तीमुळे सगळं घर त्रस्त जर झालं असेल तर त्या माणसाची गय करू नका. शास्त्र काय सांगतं बघा, ज्या घरामुळं कॉलनी बेजार झाली त्या एका घराची गय करू नका. ज्या कॉलनीमुळं गावाला त्रास होत असेल त्या कॉलनीचा त्याग करा. ज्या गावामुळे शहराला त्रास होत असेल त्या गावाचा त्याग करा. ज्या शहरामुळे राज्याला त्रास होत असेल त्या शहराचा त्याग करा, असं वर्णन आहे. म्हणून भागवताचा ग्रंथ हे शिकवतो आपल्याला की आपल्यापासून एखाद्या व्यक्तीला त्रास होऊ नये याची दखल घेणे हे महत्वाचं आहे. भगवंताला वाटलं या दैत्यामुळे तर सगळ्या सूर्याचं उगवणं मावळणं बंद झालेलं आहे, पृथ्वी त्याने रसातळाला नेलेली आहे. वराह भगवंतानं लात मारली दैत्याला आणि हिरण्याक्ष दैत्य उठून बसला आणि पाहतोय तर काय, तर वराह भगवंत होते. भगवंतानी लात मारली, घनघोर युद्ध चालू झालं. घनघोर युद्ध चालू असताना प्रसंग असा झाला की गदेवर गदेचा प्रहार, गदेवर गदेचा प्रहार, भगवंतानी खूप वेळेस युद्ध केलं आणि एक गदा त्या दैत्याच्या मस्तकात टाकली. हिरण्याक्ष दैत्य भळाभळा रक्त ओकत खाली गळून पडला, खाली त्या ठिकाणी भूमीवरती पडला. देवांनी जय जयकार केला, पुष्पवृष्टी केली. गोपाल कृष्ण भगवान, पंढरीनाथ भगवान की जय. वराह भगवंताने हिरण्याक्ष दैत्याला मारलं, डोक्यामध्ये एकच प्रहार केला, रक्त ओकलं, दैत्य मरण पावला. पृथ्वी उचलली आणि वराह भगवंतानी ती पृथ्वी देवांच्या जवळ दिली. भगवंत निघाले. मग ब्रह्मदेवानं उजव्या खांद्यापासून स्वयंभू नावाचा मणू निर्माण केला आणि डाव्या खांद्यापासून शतरूपा नावाची मुलगी निर्माण केली. त्या दोघांचं लग्न लावलं आणि स्वयंभू मनूला 5 मुलं झाली, 3 मुली 2 मुलं.
तीन मुलींचे नावे आकुती, प्रसूती, देवहूती. दोन मुलं, दोन मुलांचे नाव प्रियव्रत, उत्तानपाद. हे पाच पोरं झाले. मुलं लहान होते म्हणून स्वयंभू राजा तीर्थयात्रा करण्यासाठी एकंदरीत तीर्थयात्रा करण्यासाठी निघून गेला, चारधाम यात्रा करण्यासाठी निघाला. पहा, इथे भगवंताचा वराह अवतार पूर्ण झाला होता. हा भगवंताचा दुसरा अवतार आहे, वराह अवतार. आता भगवंताचा तिसरा अवतार सांगितला तो म्हणजे तिसरा अवतार म्हणजे नारद. नारदाने एकंदर जन्म घेतला म्हणजे ते नारद म्हणजे तिसरा अवतार. चौथा अवतार भगवंताचा नरनारायण. अजूनही बद्रीनाथला नरनारायण तपश्चर्या करत आहेत. आणि भगवंताचा पाचवा अवतार सांगितला तो म्हणजे कपिल अवतार.